नगरपरिषद प्रशासनाची कारवाई सुरू, दुकानदारांमध्ये संताप. कन्हान शहरात तणावाचं वातावरण, तगडा पोलीस बंदोबस्त. कन्हान शहरातील रस्त्याच्या कडेला अनेक वर्षापासून बसलेल्या दुकानदारांना नगरपरिषद प्रशासनानं नोटीस बजावून 5 दिवसात हटवण्याचे आदेश दिले होते. आज शनिवारी नगरपरिषद प्रशासन कारवाईसाठी आले असता दुकानदारांनी प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. काही वेळातच शेकडो दुकानदारांनी नगरपरिषदेला घेराव घालून काही दिवसांची मुदत मागितली असता मुख्याधिकारी आणि महामार्ग अधिकाऱ्यांनी त्यास नकार दिला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कडेकोट पोलीस बंदोबस्तात नगरपरिषद आणि पोलीस प्रशासनानं रस्त्यावर उतरून कारवाई सुरू केली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे अनेक दुकानदार बेरोजगार झाले असून त्यांच्या कुटुंबावर संकटाचं ढग दाटून आलेत. जनप्रतिनिधी व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी व कन्हान नगर परिषद प्रशासन गांभीर्यानं घेऊन बेरोजगार दुकानदारांना रोजगार उपलब्ध करून देणार का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी कन्हान प्रतिनिधी आकाश पंडितकर.